मंडळी, फायनली गणपतीपुळे या ठिकाणी पोहोचलो. आता आम्ही निघालो आहे प्राचीन कोकण स्थळ बघण्यासाठी. तर चला बघू. म्हणजे हे म्युझियम आहे या एक प्रकारचं. तर समोरच आपल्याला प्राचीन कोकणचं म्युझियम दिसतोय. गणपतीपुलेमध्येच प्रॉपर येतो. म्हणजे ST बस स्थानकपासून काहीतरी 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर असेल. तर निघालो आहे प्राचीन कोकण बघण्यासाठी. मॅजिक गार्डन दिसते ते प्राचीन कोकण. आपण या ठिकाणी पोहोचलो. हा सेपरेट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. प्राचीन कोकण. प्राचीन कोकणचं तिकीट काउंटर इथे बघा, प्रत्येक सूचना दिलेल्या आहेत. प्राचीन कोकण म्युझियम तिकीट 50. हे तिकीट काउंटर आहे. आम्ही तिकीट घेतलं इथून. बघा, इथून सुरुवात होते एंट्री, प्रवेश दरवाजा आहे इथून. इथे आम्ही होलीला येतो ना.
तुम्ही मधोमध्ये या मला मॅडम, आम्हाला आवाज येत.
स्वागत करते. Konkan Tourism Development and Research Centre ही आमची संस्था आहे आणि या ठिकाणी आम्ही पर्यटनातून रोजगार निर्मिती हा विषय घेऊन आम्ही ते काम करत आहोत. विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही ते एक नक्षत्र बाग तयार केली आहे. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार एक वृक्ष रात्र वृक्ष. इथे पिंपळकार आहे. आपण कोकणी माणसं वड पिंपळाला पवित्र मानतो, तसेच त्याला दीर्घायुष्याची प्रतीके मासे म्हणतात. आणि हा जो दगडी कट्टा बांधलेला पुढे या 100 वर्षाच्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये आता इंद्राची बाग ती जितकी सुंदर आहे तितकेच आपले कोकणही सुंदर आहे. ही गुहा आहे, गुहा काळातील आहे 500 वर्षापूर्वीचा भूतकाळ. तर इथून पुढे पाहणार आहोत 500 वर्षापूर्वी कोकणी माणसे कशी राहत होती, त्यांची ग्रामरचना, समाजरचना, खाद्य संस्कृती, परंपरा कशा होत्या. आता पुढे पाहणार आहोत गुहेतील जरा बाकी.
गुहेतून बाहेर जातोय. हा आज कर. वाव. तरच
भगवान परशुराम आपल्या पुराणात उल्लेख आलेला आहे की हजारो वर्षांपूर्वी भगवान परशुराम होऊन गेले आणि संपूर्ण गुण घेतली आणि जिंकून घेतलेली संपूर्ण गोष्ट आपण स्वतःसाठी वापरत नाही, परंतु मीटर पाठीमागे ढकलले व ह्या ठिकाणी सुंदर अशा कोकण प्रदेशाची निर्मिती केली, म्हणून या भूमीला परशुराम भूमी असे म्हणतात.
वरती बघ फणस.
ठिकाणी वाघाची गुहा दाखवले आणि या बाजूला गाव शिकार दाखवले. पूर्वीचे लोक गाव शिकार कसे करायचे बोलत बघा.
गाव शिकार.
देवतेचं मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करत असत. गावातील सगळे लोक इथे एकत्र येत असत. जर गावातील दोन व्यक्तींची भांडणे झाली तर सगळे येऊन गाव प्रमुख न्यायदान करीत असे. आणखीन एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रथम देवाचं दर्शन घेतो, पण जेव्हा शिमग्याचा सण येतो तेव्हा हाच देव पालखीमध्ये बसवून प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. म्हणजे कोकणी माणूस आणि देव यांचं नातं इतक्या जवळचं आहे की आमचं त्याच्याकडे येणं जाणं असतं. आणि आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो तेव्हा देवाला नमस्कार करून झाल्यानंतर तसंच गाऱ्हाणं देवाला घालणार आहोत. सगळ्यांनी हात जोडून उभे राहा आणि त्यांच्या मागून होय महाराजा म्हणा.
होय महाराज.
लाईट गेला, सॉरी. त्यांचा खालील भाग हा मातीचा बनवलाय. हे ताशे 110 वर्ष आहेत. ही वाद्य वाजवणारी जर कसबी असतील तर यांचा आवाज 1 ते 2 किलोमीटर पर्यंत लांब जात असे. पूर्वी यांचा वापर संदेश वहन आणि धार्मिक कार्यामध्ये केला जात असे.
कोणी कुठे?
की हा देव त्यांच्यावर नियंत्रण ठेवतो, म्हणून याला शिमग्याच्या वेळी गाराणे घातले जाते, तसेच पशुबळी दिले जातात. इथे वीरगड आहे, सैन्यामध्ये शहीद झालेल्या लोकांचं प्रतीक चिन्ह. म्हणजे पूर्वीच्या काळी अक्षरलिपी वगैरे नव्हती, तेव्हा ते लोक असे दगडावर कोरीव काम करून ठेवायचे. पूर्वी पोतराज लोक स्वतःला चाबुकाने मारून घ्यायचे. ते गावामध्ये खेळ दाखवण्यासाठी यायचे, ते इथे दाखवलेत बघा. मासेमारी करतात. कधी कधी समुद्राच्या उसळणाऱ्या लाटा ह्या त्यांच्या उडीपेक्षा मोठ्या असतात, तरी लोक आपली उडी कुशलतेने बजावतात व पहाटेच्या वेळी घरी येतात. हे 12 बलुतेदार पद्धत अस्तित्वात होती. नाभिक, सुतार, कासार, चर्मकार हे प्रत्येकाच्या घरोघर जाऊन सेवा पुरवीत असत. त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळत असे. म्हणजे एका कुटुंबातील पुरुषाच्या घरी जाऊन केस व दाढी करण्यासाठी वर्षभरासाठी 4 पायली म्हणजे आताचे 8 किलो धान्य मिळत असे. एवढ्या अल्प मोबदल्यात ही लोक समाजाची सेवा करीत असत. आणि आमच्या गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था सांभाळणे. कोकणी स्त्रिया सौंदर्य होत्या, तसेच शूरही होत्या. ती आपला परंपरागत खेळ सोंगड्या खेळत आहे.
कुठं तिकडे पडशील, इकडून चल.
धर्मराज व दुर्योधन त्यांच्या तर खुदाच्या ओझ्या.
मुलगा पाटाच्या पाण्यावर खेळताना दाखवलाय बघा. तरी आहे याचं गवताचं घर आणि याच्या अपुऱ्या कपड्यांवर जाऊ नका. याचं पूर्वी जसं घर होतं तसंच घर आम्ही इथे उभारलं आहे. ही जी पेटलेली चूल दिसते तिला कोकणी भाषेमध्ये पिरसा असे म्हणतात. ती सतत पेटती ठेवली जायची, कारण घरामध्ये पूर्वी लायटर किंवा माचीस नव्हती. शेतकऱ्याच्या बायकोला जेव्हा स्वयंपाक ते एकमेकांवर घासून हा विस्तव केला जात असे. ही खोयनी आहे, हिचा वापर मासे पकडण्यासाठी केला जातो. ती पाठीमागे विहिरीने बांधून पाण्यामध्ये साठी करतो. ही शेतकऱ्याची बायको आहे, ती शेतकऱ्याची मुलगी आहे. हा पाळणा शेतकऱ्याच्या घरात कायमस्वरूपी टांगून आणि घरामध्ये गौरी गणपतीचं सर्व कामे हा कुंभार करीत असे. हे सफेद रंगाचं मडकं आहे, ते माडी काढायचं मडकं आहे. कोकणामध्ये नारळाची झाडं मोठ्या प्रमाणात असतात.
आणि हे आता माती गेली वाहून, त्या मुरकुंड्या बाहेर आल्या.
माडी काढायचा व्यवसाय त्या बंदरांमधूनच भारतीय व्यापाऱ्यांनी जगाशी व्यापार केला.
समजलं?
येथील लोकनाऱ्या वस्तूंमध्ये हस्तकौशल्याचा म्हणजे भारताने जे जोपासले लाकडावरील कोरीव काम हे आजही जगप्रसिद्ध आहे. त्यांच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला विक्री केंद्रामध्ये पाहायला मिळतील. लोखंडी ढाली व तलवारी बनवून देण्याचे काम हा लोहार करीत असे. आणि याचे वैशिष्ट्य म्हणजे काहीशे वर्षांपूर्वीच्या हा दगड ठेवून तरी स्वतःच्यावर बसतो. हे सगळं वजन घेऊन हा बैल मग फिरवला जातो, जेणेकरून आतून त्याचं तेल निघतं. हे तेल
उजू.
हा बुरुड समाज आहे. पूर्वी प्रत्येक व्यवसाय हा जातीनीय होता. व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य नव्हते. प्रत्येकाला आपापल्या जातीचाच व्यवसाय करावा लागत असे. बांबूच्या वस्तू बनवून देण्याचे काम बुरुड करीत असे. हे सूप आहे, ही रोळी आहे. तिचा वापर धान्य धुण्यासाठी केला जातो. स्वयंपाकघर आहे. पूर्वी घरामध्ये दगड मातीच्या वस्तू असत. ते जातणीसारखं दिसतंय त्याला गिरट असे म्हणतात. जातणीमध्ये धान्य दळून निघतं. त्या गिरटामध्ये भात घातला जातो व अख्खा तांदूळ बाजूला होऊन कोंडा बाजूला होतो. हे मोदक जेवणाचा डब्बा आहे. वरती पाण्याचा
मम्मा, इथे बाबू होता, कुठे गेला?
आहे. तर इथे लॉक केलेला आहे.
मम्मा.
दहाव्या वर्षी होत असेल. असं एकमेव ठिकाण आहे की ज्या ठिकाणी सगळा गाव एकत्र येत होता. गावातील स्त्रिया पाणी भरण्यासाठीच होत्या. व्यावसायिक हे गुरांना पाणी देण्यासाठीच होते. म्हणजे ग्रामीण जीवनाचं मध्यवर्ती केंद्र हे आमचं पाणवठा होतं आणि वरती खवले मांजर दाखवलंय बघा. चर्मकार आहे. चामड्याच्या वस्तू बनवून देण्याचे काम हा चर्मकार करीत असे. आणि याच्या जोडीला आणखी एक प्रसंग सांगतो की तो 500 वर्षापूर्वी घडला. इथून 80 किलोमीटरवर मार्लेश्वर नावाचे एक देवस्थान आहे. त्या ठिकाणी एका पर्वत आणखी एक महत्वाचं वैशिष्ट्य.
वैशिष्ट्य म्हणजे त्या गुहेमध्ये अजूनही जिवंत साप आहे. पूर्वी नागेश्वर देव एका गावामध्ये राहत होते. ती लोक वाईट मार्गाने वागू लागले. त्यामुळे शंकरांचे पावित्र्य कमी होऊ लागले. ते शंकरांना मान्य होणे शक्य नव्हते. म्हणून त्यांनी गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला. व मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री शंकर गावाबाहेर पडले. गावाबाहेर एक चर्मकाराचे घर होते. चर्मकार हा इकडे धनगर आहे. धनगर या मराठी शब्दाचा अर्थ आहे की ज्याच्याकडे भरपूर धन आहे. हा धनगर समाज इतक्या दुर्गम ठिकाणी राहत असे की त्यांचा पहिला बस स्टॉप 10 ते 12 किलोमीटर अंतरावर असे. ही लोक त्याच्या आतील लाल रंगाच्या खोडापासून कात तयार केला जातो. जो पाण्यामध्ये खातात तो कात आहे झाडाच्या आतल्या खोडापासून. कातवट्टी आहे, ते खैराचं झाड तोडून त्याच्या आतील खोडाचे बारीक बारीक तुकडे केले जातात. ते बारीक बारीक तुकडे पहिल्या चार मडक्यांमध्ये पाण्यासोबत उकळवले जातात. व त्याचा जो लाल रंगाचा पाक तयार होतो तो पाक या पाचव्या मडक्यामध्ये विशिष्ट तापमानावर उकळवला जातो. व तो पाक या सावलीमध्ये सुकवून त्याच्या वड्या पाडल्या जातात. त्यापासून कात तयार होतो. या कात तयार होण्याच्या प्रक्रियेला 3 ते 4 महिने लागतात. इथे मचाण आहे, फोटो काढणार असाल तर काढू शकता. पुढे विक्री केंद्र आहे. तिथून पुढे लास्ट पॉईंट आहे.
तर मंडळी, आताच प्राचीन कोकण बघून झालेलं आहे. तर बघूया आता आपण चौपाटीला जातोय. तर हे होतं प्राचीन कोकण, पूर्ण गाईडच आमच्यासोबत होता, त्यांनीच पूर्ण संपूर्ण माहिती वगैरे दिलेली आहे. तर हा सेपरेटच ब्लॉग बनवणार आहे, कारण का ह्या आठवणी असतात. आम्ही आलो आहे आता गणपतीपुळेला, तर आज काय दर्शन गणपतीचं घेणार नाही, तर उद्याच आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहोत गणपतीपुळेचं. तर गणपतीपुळे तो मी सेपरेट ब्लॉग बनवणार आहे. तर चला मंडळी.